श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. आज असाच एक अनुभव घेऊन आलेली आहे जो स्वामी साक्षात्काराची प्रचिती देणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची अनुभूती देणारा, पुन्हा एकदा स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा हा सर्वात सुंदर अनुभव. जेव्हा मनापासून आपण स्वामींची सेवा करतो, आराधना करतो, तेव्हा स्वामी भक्तांच्या पाठीशी कसे उभे राहतात, भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात आणि त्यांच्या सर्व इच्छा कसे पूर्ण करतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव प्रत्येकाने शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो बघा, आजचा हा अनुभव आहे नंदुरशे येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ तृप्ती सोनावणे या ताईंचा. आणि पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ तृप्ती, गेली अठ्ठावीस वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि मनापासून स्वामींची सेवा करत आहे. मला आठवतंय जेव्हा आमचं नवीन लग्न झालं त्याच्या एक पाच दिवसानंतरच आमच्या भागात दोन किलोमीटरवरती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाची स्थापना झाली. खरं तर स्वामी कोण, मठ काय, मला काहीच माहिती नव्हतं. एके दिवशी असाच योग आला आणि असंच त्या मठात जाणं झालं. खरं तर त्या मठात गेल्यानंतर मला खूप प्रसन्न वाटलं. असंख्य असणाऱ्या अडचणी सुटत गेल्या. स्वामींची प्रचिती येऊ लागली. जेव्हा जेव्हा मी त्या मठात जायचे मला खूप अनुभव यायचे आणि मग तिथून स्वामी नामाची मला गोडी लागली. नेहमीच मी त्या मठात जायचे, प्रत्येक गुरुवारी आवर्जून जायचे. पंचपक्वानाचं नैवेद्य बनवायचे आणि ते श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचे.
स्वामी माझे सर्वात सुंदर आणि सर्वात मोठे सोबती झाले. स्वामींचा खूप आधार वाटायचा. माझे पती हे मिलिटरीमध्ये कार्यरत होते. शक्यतो ते जम्मू काश्मीर या भागात असायचे. खरं तर इतकी वर्ष ते सर्व्हिससाठी बाहेर असायचे, मात्र कधीच मला भीती वाटली नाही, कधीच माझ्या मनात शंका आली नाही. कधीकधी पाच पाच दिवस त्यांचा फोन हा not reachable यायचा. त्यांच्याशी माझा काहीही कॉन्टॅक्ट होत नसायचा. मात्र तरीही कधीच माझ्या मनात थोडीही शंका आली नाही, कारण मला माहिती होतं माझी स्वामी शक्ती त्यांच्या पाठीशी उभी राहणार. मी स्वामींची भक्ती इथे करत आहे, ती भक्ती नेहमीच त्यांना साथ देणार. आणि तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळा अडचणी आल्या, बरीच संकटे आली, बऱ्याच वेळा त्यांच्याच बाजूला असणाऱ्या तंबूमध्ये हल्ले झाले, स्फोट झाले. बऱ्याच वेळा त्यांचे जवळचे जिवलग एकत्र राहणारे मित्र हे आतंकवाद्यांच्या हल्ल्यात गेले. मात्र माझे पती हे नेहमी सुरक्षित राहिले, कारण स्वामी शक्ती त्यांच्या पाठीशी होती. अशीच माझी सेवेत अठ्ठावीस वर्ष निघून गेली. स्वामींना मी नेहमी एकच सांगायचे, स्वामी तुम्ही माझ्या आयुष्यात मला खूप साथ दिली, मात्र एकदा तरी माझ्या घरात असा चमत्कार करा की हा चमत्कार मी सगळ्या जगाला सांगेन. स्वामी माझ्या घरात काहीतरी अशी अनुभूती द्या की जी हम गया नहीं जिंदा है या तुमच्या वाक्याची प्रचिती देणारी असेल. मी नेहमी सकाळी किंवा रात्री स्वामींना हे वाक्य आवर्जून सांगायचे. तुम्हाला सांगते, इतकी वर्ष गेली, आता स्वामी पुण्यतिथी होती. पुण्यतिथीच्या निमित्त मी खरं तर बऱ्याच सेवांची सुरुवात केली होती. माझ्या बऱ्याच सेवा सुरू होत्या. त्यात गुरुचरित्र पारायण होतं, त्यामध्ये सारामृत पारायण होतं आणि माझं अकरा गुरुवारांचं व्रत देखील होतं. खरं तर पुण्यतिथीच्या दिवशी मी सकाळी लवकर उठले. माझं सकाळचं सगळं काही आवरलं. त्यानंतर मी पारायणाला सुरुवात केली. गुरुचरित्र पारायणाची त्या दिवशी सांगता होती आणि त्यासाठी मी बाजूला असणाऱ्या काही मुलांना उद्यापनासाठीही बोलावले. छान उद्यापन पार पडले, सगळं काही उत्तम झाले. आणि त्याच्याच थोड्या वेळाने आमच्या घरामध्ये काहीतरी आवाज आला. सुरुवातीला हा आवाज माझ्या सासूबाईंना आला. त्या मला म्हणाल्या, घरात कसला तरी आवाज येतोय. मी सुरुवातीला दुर्लक्ष केले. नंतर वाटले येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या असतात, येणारी जाणारी लोकं असतात, कुठून तरी काहीतरी आवाज येत असेल. सासूबाई म्हणाल्या, हा आवाज काहीतरी वेगळा आहे, संपूर्ण घरामध्ये हा आवाज पसरत आहे. मला आवाज तर येत होता, मात्र नक्की कुठून येतोय हे माहिती नव्हतं. मी म्हटलं असेल कुठून तरी. पुन्हा एकदा मी दुर्लक्ष केलं. तुम्हाला सांगते, संध्याकाळचे साडेसात आठ वाजले असतील, पुन्हा तो आवाज यायला सुरुवात झाली.
संध्याकाळी स्वामींसमोर लावलेल्या दिव्यातील तेल संपलं होतं, त्यामध्ये तेल घालण्यासाठी मी स्वामींच्या समोर उभे राहिले, तेल घातलं आणि तेव्हा मला जाणवलं की हा आवाज चक्क स्वामींच्या मूर्तीतून येतोय. खरं तर हा आवाज सगळ्या स्वामी भक्तांना ऐकण्यासाठी मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आहे, तुम्हीसुद्धा आवर्जून ऐका. ताई म्हणतात की हा आवाज संपूर्ण रात्रभर असाच येत होता. नक्की काय झालंय कळत नव्हतं. सासूबाई घाबरल्या, मीही घाबरले. मी पतीला फोनही केला, ते सुरक्षित होते. हा आवाज नक्की सुखाचा आहे की काहीतरी भीतीदायक आहे हेही कळत नव्हते. माझी मुलगी ही सी एच्या एक्झामसाठी पुण्याला असायची. मी तिलासुद्धा फोन केला आणि तिची चौकशी केली. त्यावर ती मला म्हणाली की मम्मी, मला संध्याकाळपासून माझ्या रूममध्ये काहीतरी आवाज येतोय. तेव्हा मी तिला विचारले, नक्की काय झालंय? ती मला म्हणाली, आज स्वामींची पुण्यतिथी, तर मी इथे हॉस्टेलवरती स्वामींच्या फोटोसमोर थोडीशी केळी ठेवली, जपमाळ जपली, स्वामींना नमस्कार केला, मुजरा केला आणि त्यानंतर मी अभ्यास करत होती. पण अभ्यास करत असताना मला अचानक स्वामींच्या या फोटोतून आवाज येऊ लागला. जेव्हा मी माझ्या मुलीला सांगितले, अगं असाच आवाज आपल्याही घरात येतोय, तेव्हा आम्ही दोघीही सुन्न झालो. नक्की हा काय चमत्कार आहे आम्हाला काहीच कळेना. पण स्वामींच्या मनात काहीतरी असेल, स्वामींची काहीतरी योजना असेल हे नक्कीच आम्हाला कळालं. त्यानंतर आम्ही दोघीही विचारातच होतो. मी इथे रेकॉर्ड केलेला आवाज तिला पाठवला आणि ती मला म्हणाली, मम्मी सेम असाच आवाज माझ्या हॉस्टेलमध्ये या स्वामींच्या फोटोतूनही येत आहे. ती वेळ गेली. मी स्वामींच्या समोर हात जोडून बसले. काही चुकलं तर क्षमा करा असेही म्हणाले. जपमाळ घेतली, जप केला. काही वेळाने तो आवाज शांत झाला. तुम्हाला सांगते, पुढचे दोन दिवस गेले. माझ्या मुलीची एक्झाम झाली. ती घरी आली आणि तेव्हा ती मला म्हणाली, मम्मी रिझल्ट एक्झाम थोडीशी सोपी होती, आता कुठलाही चान्स नाही. माझी मुलगी टेन्शनमध्ये होती. मी तिला म्हटले, जाऊ दे, जे होईल ते होईल, स्वामींची इच्छा असेल तर होईल, नाहीतर नाही.
आणि सगळं स्वामींवरती सोडायला मी तिला सांगितले. ती घरी आल्यापासून मी तिला बघत होते, ती खूप विचारात होती. खरं तर मी गुरुचरित्र पारायण, अकरा गुरुवार, सारामृत पारायण हे सगळं काही मी माझ्या मुलीच्या स्वप्नासाठी केलं होतं. आणि त्यावेळी स्वामींना मी एकच सांगत होते, स्वामी माझ्या आयुष्यात काही देऊ नका, पण माझ्या मुलीची इच्छा पूर्ण करा आणि त्याचा काहीतरी मला संकेत द्या. पंधरा दिवस उलटून गेले. तुम्हाला सांगते, अधूनमधून तो आवाज येत असायचा. जेव्हा जेव्हा स्वामींच्या समोर हात जोडायचे हा आवाज यायचा. आणि काही महिन्यांनी माझ्या मुलीचा रिझल्ट लागला. तुम्हाला सांगते, माझ्या मुलीचा रिझल्ट हा अनपेक्षित होता. दोन टर्मनंतर तिसऱ्यांदा ती सी एच्या एक्झाममध्ये उत्कृष्ट मार्कांनी पास झाली. आणि त्यावेळेस ती स्वतः म्हणाली, मम्मी हे फक्त मिरॅकल आहे. तेव्हा आम्हाला कळून चुकले की हा आवाज जो आमच्या घरात येत होता आणि तिला हॉस्टेलमध्ये येत होता, त्या आवाजातून कदाचित स्वामी सांगत होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांनी पुण्यतिथीच्याच दिवशी तो साक्षात्कार दिला, संकेत दिला आणि शेवटी आमच्या आयुष्यात तो चमत्कार घडवला. आज माझी मुलगी सी ए झाली. आज माझी मुलगी चांगल्या पदावर कार्यरत आहे. ही फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आहे. खरंच स्वामी लीला अगाध आहे. आता ही अधूनमधून नेहमीच असा आवाज येत असतो. आणि तुम्हाला सांगते, माझ्या मुलीला रात्री झोपल्यानंतर असा एकही दिवस नाही की हा आवाज येत नाही. ती रोज सकाळी उठल्यानंतर म्हणते, मम्मी साडेचार वाजता मला हा आवाज येत होता, मम्मी रात्री साडेबारा वाजता मला स्वामींचा फोटो दिसत होता आणि त्यातून हा आवाज येत होता. खरंच हम गया नहीं जिंदा है हे म्हणतात ते खरोखर आम्ही अनुभवले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि पुढचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.